हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कशात सगळेजण? I hope मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर आज ना आपण एक वेगळा असा व्हिडिओ बघणार आहोत. वेगळा म्हणजे रिव्ह्यू व्हिडिओ आहे. म्हणजेच मीशोवरून मी एक गोष्ट मागवले आणि मी याच्यावरचे खूप सारे व्हिडिओज बघितले होते. सो म्हटलं एक ऑर्डर करूया आणि बघूया की हे खरंच तशा प्रकारे, म्हणजे मी जसं व्हिडिओमध्ये बघितलं होतं तशा प्रकारे काम करतं की नाही, आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. ज्यांचे केस स्ट्रेट आहेत आणि ज्यांना कर्ली केसांची खूप आवड आहे आणि त्यांना नॅचरली पद्धतीने ते केस कर्ली करायचे आहेत त्यांच्यासाठी हा प्रोडक्ट आहे. पण हा खरंच काम करतो की नाही हे मला सुद्धा माहीत नाही. हे तुमच्यासमोर तुमच्यासोबत आता मी या व्हिडिओमधून बघणार आहे. तर चला अगोदर याला अनबॉक्स करूया, कारण मी अजून हे ओपनसुद्धा केलेलं नाही आहे. ह्याची प्राईस, याचे डिटेल्स आपण नंतर देणार आहोत, जर हे खरंच काम करत असेल तर. तर चला पहिल्यांदा ओपन करते. असं काहीसं आहे बघा, हे या स्टिक्स आहेत अशा, आणि या दहा स्टिक्स आहेत. तर अशा काहीशा या स्टिक्स आहेत. हे बघा, वरून जर बघितली ना एकदम अशी स्पॉन्जी टाईपमध्ये आहे. दोन्ही बाजूला अशा पद्धतीचं हे एक प्लास्टिकचं छोटंसं बटन म्हणू शकाल तुम्ही, अशा पद्धतीचं आहे. आणि मी थोडंसं हे पाठीमागे करून बघितलं तर आतमध्ये अशा प्रकारची एक तार आहे याला. त्यामुळं काय होतं, जसं बेंड कराल ना तशा पद्धतीने हे बेंड होतं, अगदी अशा पद्धतीने. हे बघा, जसं तुम्हाला पाहिजे अगदी तशा पद्धतीने हे बेंड होतं. तर चला आता आपण बघूया की याच्यामध्ये केस कसे अडकवायचे आणि कर्ली कसे करायचे. केस थोडेसे ओले आहेत कारण मी आता जस्ट वॉश केले त्याच्यामुळं. आता केसांचा थोडा थोडासा पार्ट घ्यायचा. आता एक बाजूला आपण पाच आणि एक दुसऱ्या बाजूला पाच असे आपण दहा लावणार आहोत. याला आपण असं केसांच्या टोकाला अशा पद्धतीने हे फोल्ड करायचं आणि आता याला असं राऊंड करत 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 अशा पद्धतीने काहीतरी <laughs> वाव क्यूट दिसतंय थोडंसं, पण अशा पद्धतीने हे रोल करून आपल्याला थोड्या वेळासाठी ठेवायचं. असं वाटत असेल तुम्हाला सुटू नये तर अजून एकदा तुम्ही याला असं थोडंसं फोल्ड वगैरे करून ठेवू शकता अशा प्रकारे. छान वाटतंय, क्यूट असं, म्हणजे लहान मुलांना जे आपण Hairstyle करतो ना अगदी तशा पद्धतीने.
आता आपण अजून एक पार्ट घेऊया. दुसऱ्या पार्टला सुद्धा सेमच पद्धतीने स्टिक रोल करून घ्यायची आहे, पण त्या अगोदर मला आठवलं की हेअर वॉश नंतर जो आपण सिरम वापरतो, हेअर सिरम, तो मी वापरलेलाच नाही आहे, तर तो मी पहिल्यांदा लावून घेतला. तर एक रोल तर करून झालेला होता, तो पुन्हा मी सोडला नाही. आणि त्यानंतर माझ्या डोक्यात असं आलं की आपण एका बाजूला हेअर सिरम वापरून बघूयात आणि दुसऱ्या बाजूला न वापरता रोल करून बघूयात. तर फटाफट असे रोल करायला मी सुरुवात केली आणि माझं मलाच हसायला येत होतं, कारण की आरशात बघून ना खरंच खूप वेगळं असं दिसत होतं. पण ठीक आहे. अजून एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही जेव्हा हे रोल करत असताना त्यावेळेस ना तुमचे केस थोडेसे ओले असतील याची काळजी घ्या, कारण की ओल्या केसांना ना शेप देणं थोडंसं आपल्याला सोपं जातं आणि ओल्या केसांवरती जर तुम्ही कर्लिंग करायला गेलात तर तुमचे केस सुकल्यानंतर ना ॲज it is राहतात. त्यामुळे शक्यतो केस ओले नसतील तरी ते ओले करून घ्या. एक बाजूचे रोल करून घेतलेले आहेत, आता दुसऱ्या बाजूचे रोलसुद्धा मी करून घेते पटपट. आणि दुसऱ्या बाजूचे रोल करून झाल्यानंतर आपला लुक असा काहीसा दिसतो. लुक तर म्हणू शकत नाही, खूप वियर्ड दिसतंय, त्यामुळे अवतार म्हणू शकते मी. आपला असा काहीसा अवतार तयार होतो. आता हा जो अवतार आहे तो आपल्याला दोन तीन तासासाठी असाच ठेवायचा आहे. तुम्ही तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ओव्हरनाईटसाठी सुद्धा ठेवू शकता, पण जर तुम्हाला झटपट हवा असेल तर दोन तीन तासात सुद्धा हे होऊन जाईल. तर तीन तास ऑलमोस्ट होत आलेले आहेत, दोन तीन तास. आणि आता मी याला पूर्णपणे सोडून घेते आणि त्यानंतर आपला जो लुक आहे तो आपण बघणार आहोत. मस्त असे कर्ल्स झालेले आहेत. तर आता दुसऱ्या बाजूचे पण सोडून घेते. खूप छान आणि क्यूट असे झालेले आहेत आपले केस कर्ली, म्हणजे जशी अपेक्षा होती ना अगदी तसे झालेले आहेत. म्हणजे आता तुम्हाला काहीच हरकत नाही हा प्रोडक्ट घ्यायला. आणि अशा पद्धतीने जर तुम्हाला Curly hair आवडत असतील किंवा हवे असतील एखाद्या फंक्शनसाठी तर तुम्ही ही गोष्ट वापरून तुमचे हेअर जे आहेत ते कर्ली करू शकता. खरंच खूप छान आणि युजेबल असा हा प्रोडक्ट आहे. फक्त एकशे तेवीस रुपयांना मी मेशोवरून घेतलेला आहे. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर इथं बाजूला मी त्याचा कोड देईनच, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंकसुद्धा देईन. हा प्रोडक्ट तुम्ही कितीही वेळा रियूज करू शकता. त्याचबरोबर हा कोणताही पेड प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, हा मला आवडला वाटला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते.
त्याचबरोबर केस बघा, खूप छान आणि मस्त असे कर्ली झालेले आहेत. एकदम छान केसांना असा बाउन्स येतोय. आणि जर तुम्हाला हे केस खूप वेळासाठी टिकवून ठेवायचे असतील म्हणजे ॲज it is, तर तुम्ही एखादा हेअर सेटिंग स्प्रे वगैरे किंवा म्हणजे कोणताही चांगल्या कंपनीचा तुम्ही यूज करू शकता. असे कर्ली करून घ्यायचे आणि त्यानंतर तो हेअर सेटिंग स्प्रे जो असतो तो
स्प्रे करायचा. तुमचे केस असेचे असे राहतील, अजिबात हलणार नाहीत. सध्या मी तर कोणता सेटिंग स्प्रे वापरत नाही, त्यामुळे मला काही एवढी आयडिया नाही आहे. पण ज्यावेळेस मला समजेल तेव्हा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करीन. पण इथे तुम्ही बघू शकाल खूप छान असं वर्क करतं हे. म्हणजे आपले केस जाळण्यापेक्षा, म्हणजे कोणतीही एखादी मशीन वापरण्यापेक्षा हे खूप छान आहे. आणि जर तुम्हाला एकदम झटपट जर कर्ली केस हवे असतील, म्हणजे तुमच्याकडे एक दोन तास वेळ नसेल, तर तुम्ही ही गोष्ट वापरायची आहे. त्याला राऊंड करून फोल्ड करून ठेवायचं. आणि जर तुमच्याकडे हेअर ड्रायर असेल तर तुम्ही त्याला थोडंसं हीट केलात तर तुमचे केस झटपट असे हे सेट होऊन जातील.
मला तर माझे हे नवीन कर्ली केस खूप आवडले. तुम्हाला कसे वाटले हे प्लीज कॉमेंटमध्ये सांगा. आणि असे जर नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील माझ्याकडून तर ते सुद्धा कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.